दापोली उंबरले येथील जिल्हा परिषद शाळेत अजय वायंगणकर यांच्या वायंगणकर साई स्पोर्ट्स आणि साई बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग तसेच इतर शालेय उपक्रमातील उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी अजय वायंगणकर, पूजा वायंगणकर, राकेश वायंगणकर, पल्लवी वायंगणकर, सायली वायंगणकर आदी मान्यवर उपस्थित होते. याचबरोबर शाळेतील विद्यार्थी व शिक्षकही उपस्थित होते.
नमस्कार, मी वायंगणकर साई स्पोर्ट्स आणि वायंगणकर साई बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांच्या माध्यमातून आम्ही आज जे काही उपक्रम करत आहोत, गेली 13 वर्ष साई वर्धापन दिनानिमित्त आपण सातत्याने उपक्रम करत असतोच. वेगवेगळ्या विविध क्षेत्रांमध्ये आपण काम करत असतो. सामाजिक उपक्रम तर आहेतच, शिवाय एक मुलांना आपण मोटिवेशन म्हणून त्यांच्या स्पर्धा वगैरे आपण घेत आहोत आणि शिवाय क्रीडा स्पर्धांवर पण आपला भर आहे. शिवाय आपण मुंबईमध्ये नायगाव इकडे असलेला जो एक प्रोजेक्ट आहे शिवनेरी, त्याच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आपण समाजकार्य आणि आपण आपले ध्येय फार वेगळ्या पद्धतीने आपण सुरू ठेवलेले आहेत. आज त्यापैकीच असलेला एक ध्येय कृतज्ञता उपक्रम आपण इकडे उंबरले या शाळेमध्ये, दापोली उंबरले जिल्हा परिषद शाळेमध्ये आपण मुलांना एक स्कूल बॅग्स आपण त्याचं वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर एक हास्य आपण निर्माण करत आहोत.
माझे नाव अथर्व अनंत उदे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे उपस्थित मान्यवरां, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनो, आज साई द्वारकातर्फे आम्हाला दप्तरे मिळाले आहेत. त्यांचा आम्ही चांगला वापर करू. याबद्दल साई द्वारकाचे खूप खूप आभार.
नमस्कार, माझे नाव राजवी विकास जाधव. इयत्ता तिसरीत शिकत आहे. आम्हाला साई द्वारकाकडून दप्तरे मिळाली आहेत. त्याचा आम्ही चांगला वापर करू आणि आमच्या गावाचे नाव मोठे करू.
माझे नाव शमिका सचिन गांगुर्डे. आज आम्हाला साईद्वारकाद्वारे दप्तर वाटप झालेले आहे. याचा आम्ही चांगला वापर करू व खूप शिकू. याबद्दल साईद्वारकाचे खूप खूप आभार.